sachin vaze 3 वर्षांपूर्वी हे नाव राज्यात खूप चर्चेत आलं. अंबानींच्या घराजवळ स्फोटकं ठेवल्याचं प्रकरण, mansukh hiren हत्या प्रकरण, 100 कोटी वसुली प्रकरण यामुळे 2021 मध्ये सचिन वाझे चांगलाच अडचणीत आला. त्याला तुरुंगात देखील टाकण्यात आलं. पण आता पुन्हा एकदा सचिन वाझे हे नाव चर्चेत आलंय तर त्यानं माध्यमांसमोर केलेल्या एका वक्तव्यामुळं. 100 कोटी वसुली प्रकरणात अनिल देशमुख यांच्या पीए मार्फत पैसे दिले जायचे. मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सगळे पुरावे दिलेत, असं देखील सचिन वाझेनं माध्यमांना सांगितलंय. मुख्य म्हणजे या पत्रात जयंत पाटील यांचं देखील नाव असल्याचं वाझेने सांगितलंय. यावरून आता राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. सत्ताधाऱ्यांकडून देशमुख आणि महाविकास आघाडीला टार्गेट केलं जात आहे, तर सचिन वाझेला हाताशी धरून निवडणुकीच्या तोंडावर संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, अशा प्रतिक्रिया मविआच्या नेत्यांकडून देण्यात येत आहेत. सचिन वाझेनं केलेला दावा काय आहे, त्यावर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय आहे आणि 3 वर्षांपूर्वी झालेल्या कारवाईपासून पुढे काय काय झालं त्याची सगळी टाइमलाईन या स्टोरीमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सचिन वाझेनं माध्यमांना काय सांगितलं ते बघूयात. तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या वाझेला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात असताना वसुली प्रकरणावरून माध्यमांनी त्याला प्रश्न विचारले तेव्हा सगळे पुरावे आहेत, पैसे त्यांच्या म्हणजेच अनिल देशमुखांच्या पीएकडे दिले जायचे, त्याबाबत सीबीआयकडे देखील पुरावे आहेत. मी आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील पत्र लिहून पुरावे दिलेले आहेत. मी नार्को टेस्टसाठी कधीही तयार आहे. तसंच मी फडणवीसांना दिलेल्या पत्रामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव लिहिल्याचं वाझेनं माध्यमांना सांगितलंय. वाझेच्या या खळबळजनक दाव्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना देखील चांगलाच वेग आलाय. अनिल देशमुखांनी माध्यमांसमोर येऊन वाझेचे आरोप फेटाळलेत. मी 4-5 दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांवर जे आरोप करत वस्तुस्थिती समोर आणली होती, फडणवीसांना 3 वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना तुरुंगात टाकण्यासाठी माझ्यासमोर प्रस्ताव ठेवल्याचं जेव्हा मी सांगितलं, त्यानंतर आता ही फडणवीसांची नवीन चाल आहे. मुंबई हायकोर्टानं सचिन वाझेबद्दल बोलताना तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, तो एका खुनाच्या आरोपाखाली आहे असं म्हटलंय. त्यामुळे त्याच्या कोणत्याही विधानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टानं म्हटलंय. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वाझेला हाताशी धरून फडणवीस माझ्यावर आरोप करत असल्याचं देशमुखांनी म्हटलंय. विरोधकांनी देखील वाझेचे आरोपावरून भाजपवर टीका केली. devendra fadnavis यांच्यासाठी खून, दहशतवाद यात अडकलेला आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय. राजकारणासाठी आणि निवडणूक जिंकण्यासाठी सरकारमधले लोक गुंड आणि टोळ्यांचा वापर करतायत हे सिद्ध झालं. तुरुंगात यांचे फोन आणि प्रतिनिधी जातात, कुणी काय बोलायचं ते सांगतात, असा आरोप संजय राऊत यांनी केला. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. पत्राची आणि नावाची वेळ बघा, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कशा या गोष्टी बाहेर आल्या, निवडणुकीच्या आधी पत्र आणि नाव त्यांनी का घेतलं? अनिल देशमुख यांच्यावरील आरोपाबाबत न्यायालयात जी केस सुरू आहे त्यामध्ये एकही आरोप सिद्ध झालेला नाहीये. 100 कोटी रुपयांचा हिशोब कुठेच नाहीये, त्यामुळे देशमुखांवरचे आरोप खोटे ठरतात असं सुळे यांनी म्हटलंय.
तर भाजप आमदार प्रसाद लाड यांनी देशमुखांचा जामीन रद्द करून पुन्हा एकदा त्यांच्या SIT चौकशीची मागणी केली. तर देशमुखांच्या दाव्यावरून गिरीश महाजन यांनी त्यांना आव्हान दिलंय. अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यावर बेछूट आरोप करतात असं त्यांनी म्हटलंय. अनिल देशमुख म्हणतात पेनड्राईव्ह आहे तो एकदा दाखवावा असं आव्हान महाजन यांनी दिलंय. त्यामुळे सचिन वाझेच्या आरोपानंतर राजकीय वातावरण चांगलंच पेटल्याचं दिसून येत आहे. आता आरोपांमुळे पुन्हा चर्चेत आलेल्या सचिन वाझेवर नेमके आरोप काय झालेत आणि गेल्या 3 वर्षात त्याच्यावर कशी कारवाई करण्यात आली त्याची माहिती घेऊयात. 25 फेब्रुवारी 2021 ला उद्योगपती मुकेश अंबानींच्या अँटिलिया बंगल्याजवळ स्फोटकांनी भरलेली स्कॉर्पिओ सापडली. त्यामध्ये एक धमकीची चिठ्ठी देखील होती. ही गाडी ठाण्यातल्या मनसुख हिरेन यांच्या नावानं रजिस्टर होती. हिरेन यांच्या चौकशीत त्यांची गाडी चोरून तिचा कटासाठी वापर करण्यात आल्याचं समोर आलं. पण असं सगळं होत असतानाच मनसुख हिरेन हे 4 मार्च 2021 ला बेपत्ता झाल्याचं समोर आलं. त्यावेळी विधानसभेत तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. थेट सभागृहात फडणवीसांनी हिरेन यांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. त्यानंतर हिरेन यांचा मृतदेह मुंब्रा खाडीत सापडला होता. त्यामुळे राज्य सरकारवर विरोधकांकडून मोठा दबाव आणण्यात आला. तेव्हा मनसुख हिरेन हत्येचा तपास राज्य सरकारने महाराष्ट्र ATS कडे सोपवला. ATSला दिलेल्या जबाबात हिरेन यांच्या पत्नी विमला हिरेन यांनी आपल्या पतीची हत्या झाल्याचा खळबळजनक दावा केला. हिरेन यांची हत्या मुंबई गुन्हे शाखेचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझे यांनी केल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केला. विमला हिरेन यांच्या जबाबावरून ATSने या प्रकरणातला मुख्य संशयित आरोपी म्हणून सचिन वाझेवर गुन्हा दाखल केला. यानंतर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सचिन वाझेच्या अटकेची मागणी केली. यावरून विधिमंडळात मोठा गदारोळ झाला. तेव्हा सचिन वाझेची नागरी सुविधा केंद्रात बदली करण्याची घोषणा तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली. दुसऱ्याच दिवशी केंद्रीय गृह विभागाने अंबानी घातपात प्रकरण आणि हिरेन गूढ मृत्यू प्रकरणाचा तपास NIA सोपवण्याचे आदेश दिले. या प्रकरणात सचिन वाझेला NIA कडून अटक झाली आणि त्याच्यावर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर गृह विभागाकडून सचिन वाझेचं निलंबन करण्यात आलं. यावेळी मला बळीचा बकरा बनवलं जात असल्याचं सचिन वाझेनं न्यायालयात म्हटलं होतं. एकीकडे हा सगळा राडा सुरू असतानाच माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी 20 मार्च 2021 ला लेटर बॉम्ब टाकत गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटींच्या वसुलीचे आरोप केले. गृहमंत्र्यांनी सचिन वाझेला महिन्याला 100 कोटी रुपये जमा करण्याचं टार्गेट दिलं होतं. टार्गेट पूर्ण करण्यासाठी जवळपास 1750 बार रेस्टॉरंटमधून वसुली करण्याचे आदेश दिल्याचं सिंह यांनी पत्रात म्हटलं होतं. सिंह यांच्या लेटर बॉम्बमुळे तर थेट गृहमंत्री अनिल देशमुख यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं. त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. सिंह यांच्या आरोपांनंतर या प्रकरणाची चौकशी ईडीकडून करण्यात आली. ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यासाठी याचिका दाखल केली होती. तेव्हा न्यायालयाच्या परवानगीनंतर सीबीआयला देखील देशमुख आणि सचिन वाझेंची चौकशी करण्याचे अधिकार देण्यात आले.
वाझेनं दिलेल्या जबाबात त्यांना अनिल देशमुखांनी वसुलीचे आदेश दिल्याचं म्हटलं. त्यामुळे मे 2021 मध्ये ईडीनं देखील देशमुखांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. ईडी आणि सीबीआय कडून या प्रकरणाचा तपास सुरू झाला. ईडी कडून देशमुखांचे ऑफिस आणि घरावर छापेमारी करण्यात आली. त्यानंतर अनिल देशमुख यांना ईडी समोर चौकशीसाठी हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलं. 4 समन्स बजावल्यानंतर देखील देशमुख चौकशीसाठी हजर राहिले नाहीत. 5वा समन्स आल्यानंतर देशमुखांनी समन्स रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयानं त्यांची ही मागणी फेटाळल्यानंतर ते उच्च न्यायालयात गेले, पण तिथे देखील दाद न मिळाल्याने नोव्हेंबर 2021 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अनिल देशमुख यांना ईडीने अटक केली. दुसरीकडे सीबीआय कडून सचिन वाझेची देखील चौकशी करण्यात येत होती. वाझेवर देशमुखांचा दबाव असल्यानं सीबीआयनं देशमुखांचा ताबा घेण्यासाठी न्यायालयात धाव घेतली आणि देशमुखांचा ताबा सीबीआयकडे सोपवण्यात आला. एकाच वेळी 2 तपास यंत्रणांच्या 2 गुन्ह्यांमध्ये देशमुख अटकेत होते. दरम्यान फेब्रुवारी 2022 मध्ये सचिन वाझेनं मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात माफीचा साक्षीदार होण्यासाठी ईडीकडे अर्ज केला होता. हा अर्ज मुंबई सत्र न्यायालयातील विशेष न्यायालयाने स्वीकारला होता. सचिन वाझेवर एकूण 4 गुन्हे दाखल असून 2 प्रकरणांचा तपास सीबीआयकडे, एका प्रकरणाचा तपास ईडीकडून, तर अँटिलिया समोर स्फोटक आणि मनसुख हत्या प्रकरणाचा तपास एनआयकडून केला जातोय. त्यानंतर नोव्हेंबर 2022 मध्ये ईडीकडून तर डिसेंबर 2022 मध्ये सीबीआय प्रकरणात उच्च न्यायालयानं देशमुख यांना सशर्त जामीन मंजूर केला असून ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे कुटुंबीय आणि अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी कसे प्रयत्न केले होते हे सांगितलं होतं. मात्र आता सचिन वाझेनं पुन्हा एकदा केलेल्या धक्कादायक दाव्यानं देशमुखांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.